नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्यात एकूण किती हेक्टर क्षेत्र व्यापले आहे? ए 425.7 हेक्टर, बी 524.7 हेक्टर, सी 124.7 हेक्टर, डी 300 हेक्टर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 524.7 हेक्टर. पुढील प्रश्न, RBIने NBFC परवाना कोणाला दिला आहे? ए ॲमेझॉन, बी नायका, सी पेटीएम, डी फ्लिपकार्ट. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी फ्लिपकार्ट. पुढील प्रश्न, NBFC परवाना मिळाल्याने फ्लिपकार्ट काय करू शकते? ए आंतरराष्ट्रीय शेअर बाजारात सूचीबद्ध होऊ शकते, बी थेट पैसे उधार देऊ शकते, सी इन्शुरन्स सेवा सुरू करू शकते, डी वेळीच कर भरू शकते. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी थेट पैसे उधार देऊ शकते. पुढील प्रश्न, ICGEBची आंतरराष्ट्रीय बैठक कोणत्या शहरात पार पडली? ए नवी दिल्ली, बी चेन्नई, सी कोलकाता, डी हैदराबाद. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए नवी दिल्ली. पुढील प्रश्न, भारताने जी बायोफाउंड्री उघडली ती कोणत्या संस्थेच्या सहकार्याने आहे? ए UNICEF, B WHO, C CSIR, D DST ICGEB. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी DST ICGEB. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.